मुख्यमंत्र्यांना मराठ्यांच्या 10% मतांची काळजी वाटते, ओबीसी तर 50-60% निवडणुकीत दाखवून देऊ, ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचा इशारा. Latur च्या भरत कराडने केलेली आत्महत्या ही शासनाने घेतलेला बळी आहे आणि मुख्यमंत्री फडणवीस यांनी ओबीसी समाजाची दिशाभूल केली आहे, अशी टीकाही हाकेंनी केली आहे.
मुख्यमंत्री महोदय, तुम्हाला 10% मताची एवढी काळजी लागली, अरे आम्ही तर 50-60% ओबीसी आहोत आणि ओबीसीला कळत नाही, या भानगडीत तुम्ही पडू नका. तुम्ही आज भरत कराडचा बळी घेतलाय, आता इथून पुढे ओबीसी मधल्या लोकांचा बळी घेऊ नका. लवकरात लवकर हा GR रद्द करा आणि कायद्याचं बोला, कायद्यानं बोला. ओबीसीच्या हक्क अधिकाराला वाऱ्यावर सोडू नका. आज ओबीसी प्रचंड संतापलेला आहे तुमच्यावरती. तुम्हाला आता 10% मताचं बेगमी झाल्यासारखं तुम्हाला वाटत असेल, पण येऊ घातलेल्या निवडणुकीचीच भाषा जर तुम्हाला कळत असेल, आमचे बळी गेलेले जर कळत नसतील ना, तर आम्ही तुम्हाला येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये याचा जाब विचारू, ऑडिट विचारू. भरत कराड वांगदरी गावचा रेणापूर तालुक्यातला हा जो तरुण आहे, आज डिजिटल मीडियाच्या माध्यमातून जे काही शासन वागतंय, निर्णय घेतंय, ते तरुणांना कळतंय. आणि मुळात त्याच्या घरी गेल्यानंतर आम्ही परिस्थिती बघितली, त्याचं घर बघितलं, त्याच्या घरातली अवस्था बघितली. आजही एक पक्क घर त्याला मिळू शकलेलं नाही. हे वास्तव आहे. आणि हे वास्तव असताना घरामध्ये 3 मुली, एक मुलगा आणि परत वृद्ध आई वडील, ही परिस्थिती बघितल्यानंतर कोणीही माणूस नैराश्यामध्ये जाऊ शकतो. त्यामुळे हा शासनानं घेतलेला बळी आहे.